एव्हरीवन, सगळ्यांना नमस्कार. सगळे कसे मस्त असणार. दीदीकडे आले मी आज. हा, रात्र पण इकडेच होते. बरं, तुम्हाला एक सांगायचंय, बी बाटा भेंडी इकडं टेबलवरती झोपली आहे. इथं आमची वहिनी बघू शक- वहिनी आहे इकडे, दीदी आहे. कोण आहे तिकडे? ए सरक ग, सरक. दीदी तिकडे, अंकल तिकडे, वहिनी तिकडे. हे दोन लेकर कोपच्यामध्ये घुसले फुल. अरे बी भाई फुल लेटून भाई टेबलवरती कोण असं लेटतं टेबलवरती? असं मी टेबलवरती लेटले. एस. आणि मी विचार केलेले की मी अं, रात्री स्टार्ट करू ब्लॉग, बट मला थोडंसं नाही भेटलं. मी विचार करू चालू करू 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 करू, त्यामुळे चालू करत नाही ब्लॉग.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay,
ती पण नाही होत. सो हाय बोल सगळ्यांना. हाय एव्हरीवन, कसे हाय तुम्ही सगळ्यांना? नमस्कार. इकडे या, इकडे येऊन बोल. कम ये, बोल. सगळ्यांना माझा नमस्कार. सगळे कसे मस्त असणार?
आधा रोटी तो आधा रोटी.
लाईक, फॉलो, कमेंट नक्की करा. तो आज पुन्हा वेले पडले. आज सासू सुनाला मालिश देते. कसं वाटते वहिनी मालिश सरची लोकांची? बोला ना वहिनी, सांगा तरी.
दादा
बात तो सही है.
ओ सासूबाई, तुम्हाला कसं वाटते सुनाची मालिश करतो वेणी घालताना? बोल. हे टकले, टकलिया, टकलिया.
हे बघ.
आता तुम्हाला एक दाखवते हा. थांब ना, थांब ना, दाखव ना, थांब ना, थांब ना. हात इथे थांब ना, इथे थांब. माझा- माझा- हात. हे बघ. एवढा मोठं बुक्कड आहे ना माझा बुच्चो. अरे हा हा समोर चलो ना, हा स्वतः पकडतो, स्वतः खालवतो. मला भूक लागली, मला द्या, मुलं द्या, मुलं द्या. इथं नाव काय तुला? इथं नाव मी तुला रेहांश. हा रेंज कर. हाय मावशीला लाईक, फॉलो. माझ्या डोळ्यासमोर एवढे काळे दाखव झालेत ना झोपू म्हणून. काय म्हणा, झोपच येत नाही आजकाल त्याच्या म्हणून. अं, तर अरे हाय काय, हाय. आज आमची ना शेफ मावशी आहे आणि आज ती काय जेवण बनवते मला पण नाही माहिती आहे. आणि स्टोन पेपर सीझर खेळतोय. स्टोन पेपर म्हणजे जो तू जितना ना तो बाबा म्हणणार आहे. आम्ही गेम खेळतोय आणि काय म्हणून लेखक खूप मोबाईल घेतात. ही तुम्हाला एक हा बघ, मोबाईल चालू आहे. ए, आम्ही गेम खेळतोय, घेतीस का?
तूने बोला क्या बात है.
बबली, आम्ही गेम खेळते, खेळशील? हा.
मग चल चल, गेम खेळू, चल चल, चला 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 चला, मोबाईल ठेव.
बोल, फोन ठेव. आतू, झालं गाईस.
त्याच्या म्हणून तुम्हाला सांगते.
हॅलो गाईस, आपण हे बघा गाईस, ही गेम खेळणार आहे आणि ही गेम खेळणार आहे.
रुको जरा, सबर करो.
त्याच्या मुंबई काय खेळणार आहे मिळेल.
Stone paper scissor.
ए, आम्ही स्टोन पेपर सीझर खेळणार. त्याच्यामध्ये जो जिंकणार तो बाबा बनणार आहे. आम्ही सगळे परेशानी सांगणार की बाबा आमचं असं झालं, तसं झालं, तर आम्ही काय करावं, आम्हाला सांगा जरा. माहिती आम्ही कसं अजीब गेम खेळतो.
हॅलो.
పిల్ల డబ్బులు ఎక్కువైతే ఇలాంటి రోగాలు వస్తారా మీకు?
हॅलो.
हाय कर मम्मा. ही तेरे नाम आहे. ही कोण आहे मला सांगा नक्की.
शेंबूड बाबा.
ही कोण आहे?
माकड बाबा.
आ- अरे बहिणी इकडे बाबूला खेळते.
आणि आम्ही येडे लोक खेळायला बसलेले आहे.
स्टोन पेपर मोठे झाले तरी पण. चल, काय करायचं?
खेळायला याला रबड लावायला.
बाबा बाबा नाही खेळते.
हा.
तू बोल ना, जे स्टोन पेपर जे जिंकणार ते बाबा बाबा खेळणार. जो
पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान।
बाबा बनणार, आम्ही सगळे प्रॉब्लेम सांगणार, बाबा आमचा ये होगा वो हो गया. मग स्टोन पेपर काय खेळतेस जे?
ते बाबा.
हा, मग पहिला जितू ना.
आतू बाबा बाबा नको.
जो फर्स्ट जितणार तोच ना विनर.
आतू बाबा.
अच्छा.
तुला बाबा माझा, मी बोलले मी पण बनणार बाबा ना. तर ए या ग बबली, चल.
ए बबली या.
ए बबली, कच्चा लिंबू हा.
ओके, ही पण कच्चा लिंबू. आपण तिघच तिघच पप्पा लिंबू.
तिघच हा, तू आणि मी पक्की पक्की हा.
ए बबली ये लवकर.
ए कच्ची लिंबू. हिला बोल, ही तर शेंबूडवाली बाबा म्हणे.
रबड नको आणू. या.
बोले मजा येते आज.
पाणी प्यायला गेले.
ऑन पेपर सीझर.
चंदू.
तुझ्या मध्ये माझ्या मध्ये डाय हा. चल, on paper Scissor.
stone paper.
ओ, मी जिंकले.
आता मी कापली.
तू कच्चा, तू हरलीस ना.
तू हरली.
मग तू हरलीस. याच्या आमच्या आमच्या रूम तर मी जिंकले. तर बनणार Priya बाबा.
आतू.
तर माझी टोपी कुठे आहे? माझी सिंगानच कुठे आहे? मला लवकर आणा. चला, आता मी बाबा बनणार आहे. आम्ही इथं बस टॉप मध्ये बसणार इथं.
आतू स्ट्रॉंग ना. स्ट्रॉंग पेपर खेळू ना.
चला, तयार झाली आहे आणि <laughs> मी म्हणते खूप पागलपणा करते.
अगं हात, अगं हाता, ही माझी पोरं.
बरं, एकदा बचपना होता, पूर्ण बचपना करा.
या, उठ, तनू.
तो चला नाटक स्टार्ट करू.
तनू, मी बोलू
ऍक्शन.
मजा आया. और मैं ये जो मजा है.
घेऊन जाते हा.
एक बाबा आहे, मी तुम्हाला घेऊन येतो.
हा चला.
संध्याकाळी आपण या या या, चला चला.
ए या पोरांनो या.
एक मिसिंग, एक मिसिंग कुठे? हा हा, दिसला दिसला दिसला.
इथे इथे थांब ना ठीक आहे, थांब तू.
चला चला.
ये. कुठे हो? तिघ जण आम्ही येतोय ना. हो, एक बाबा आहे का आम्हाला बाबांना
अरे हा इकडे आहे ना समोर, चला तुम्हाला दाखवतो.
कुठे? नाही, चला चला.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay,
मला खूप त्रास होते, काय बोलू बाबा.
हे बघा बाबा.
बोला बच्चा,
ऐका ना,
बोला बोला.
माझा नवरा ना इतका दारू पितो बाबा, तुम्हाला काय सांगू.
रडू नको बाळा, रडू नको, रडू नको बाळा.
माझी दोन दोन पोरं आहेत, मी कुठे जाऊ, काय करू बाबा, काहीतरी द्या हो.
नवरा दारू पितो, दोन दोन लेकरं कशी काय झाले मग तुम्हाला?
अहो काय तुम्हाला सांगू, नुसतं लोळत होती, काय करू हो बाबा, सांगते तुम्ही, मी खूप टेन्शन आलंय हो. अरे ती ये गं तू. बाबाकडे जायचं नाही हा, बाबाकडे जायचं नाही.
नमस्ते.
नमस्ते बेटा, बताओ तुम्हारा क्या प्रॉब्लम है?
अरे
रुको जरा, सबर करो.
बाबा मेरे को पहला बोलो ना, उसको क्या ले रहे.
ओके ओके ओके,
పిల్ల డబ్బులు ఎక్కువైతే ఇలాంటి రోగాలు వస్తారా మీకు?
हाँ बताओ तुम्हारा प्रॉब्लम क्या है? पति तुम्हारा दारू पीता है ना? हाँ तो
अरे मेरा बच्चे लोग को बहुत लय मारते बघा, मी काय तुम्हाला सांगू बाबा. एवढं नाजूक बाळ आहे बघा, तिथं शेंबूड येते यांना बाबा, काय करू काय करू. डॉक्टरकडे गेली, डॉक्टर बोला इन्फेक्शन काय बोलतात ते. त्या बघा हिला तर नुसतं शेंबूडच असते नाकाला बाबा.
नमस्ते. नमस्ते बाबा.
काय
बच्चा
अ, का बोलते, आ- माझ्या नवरा पिऊन मारतात अ, पोरांना.
तर
काय करू?
इकडे या. ओम छू छा. तुम्ही आता दोन दिवस तोंड बंद करून ठेवा, नवरा शांत होणार. कळलं? जावा, तुमचं तोंड लय चालतंय. तुम्ही
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
सांगा. हा
काय बोलू बाबा, मला काय, तुम्ही बाबा आहेत, तुम्हाला कळायला पाहिजे. काय बोलू,
हा, मला कळलं.
सरळ बस ना.
बात तो सही है.
गरीब आहे ना, गळ्यात नाही, हातात नाही, नस नाही, काय करू सांगा.
गळ्यात कुठलं काय मग?
अहो नकली आहे हो, काय तुम्हाला सांगू, काय तुम्हाला बोलू हो बाबा.
हातात बांगड्या तर आहे तुमच्या.
अहो प्लॅस्टिकचे आहेत, मला सोन्याचे पाहिजे होते ना.
अरे देवा, इथं आमचं सोन्याचं झालं, तुमचं कसं होणार हो?
काय बोलू हो बाबा.
चोली के पीछे क्या?
बाबा हं?
तुमचा काय प्रॉब्लेम झाला हो मला?
अगं रडून दाखव द्या जरा जा. अगं रडून दाखव.
रडू नका. ऐक इकडे, आता तू येतो इकडे इकडे. हम्म.
तू आ- बोल.
ओ मॅडम, तुम्ही सांगा, तुमची दोन लेकर आहेत का?
माझे दोन मुली आहेत.
पण तुमचे तीन लेकर आहेत ना?
अहो, होणार होत ते झालेला आहे.
मी एक कुठला बाळ आहे मग?
अहो झालाय तो तो घरातच आहे. ते बाईकडे आमच्या बाजूला राहतात ना, त्यांच्याकडे ठेवून आलेले आहे.
हा. अच्छा अच्छा अच्छा. तुमचं एक कामच आहे, तुम्ही फक्त नवऱ्याशी किटकिट करू नका. नवऱ्याशी कटकट नाही करा. नवऱ्याला फक्त दारू पिऊन जाऊ देत जावा.
बात तो सही है। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
अरे बाबा तू किती आहेस रे हा?
मी चांगलं ते बोलतो ना,
बाबा मी एक म्हणू का तुम्हाला?
बोल ना.
तुमची डोक्याची टोपी काढून माझ्या हातात.
हे देवा, काय बोलीस तू?
పిల్ల డబ్బులు ఎక్కువైతే ఇలాంటి రోగాలు వస్తారా మీకు?
काय बोल? आता आमचा बाबा बनणार आहे, तू बनणार आता.
आ तुम्ही आ तुम्ही आ तुम्ही आ तुम्ही आ
आता मी बाबा.
ए त्यांचं तू
हा हॅलो का हॅलो मम्मी क्या बाप्पा
तू हारली होतीस, ठीक आहे? ओके होणार आहे. आणि मी बाबा करता मी मदत करायला जाणार आहे. आणि मला पोरगी पण आहे माझ्या रोल मध्ये, सात वर्षाची, सात वर्षाची ना. अरे अरे
अरे बाबा,
तू दाखव. मी ते वीस वर्षामध्ये तू पाच वर्षाची पोरगी कशी काय झाली? म्हणजे पंधरा वर्ष, सहा वर्षाचे. तर हे बाबा आहे आमचा आणि बाबाला छोटा गोलमोठा आहे तो.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
मी आली आहे आणि अं, मी दिदीच्या आम्ही बोललो <laughs> मावशी शेफ बनणार आहे. त्यांच्या घरी व्हेज नॉ नॉनव्हेज बनते आणि आज सोमवार आहे, तर त्याच्यामुळे मी नाही खात नॉनव्हेज त्याच्या म्हणून. तर मग माझ्या मी घरी आले तर अं, आणि मम्मी पण बोलते काल झोपायला गेली आज परत य कशी बार बार झोपतेस. आणि तुम्ही बघितलं असेल आमचा गेम्स, तुम्हाला कसं वाटतं मला सांगा गेम. <laughs> आम्ही खूप वर्षांचा असं ट्राय करतो, मतलब अं, घरी असतो ना, खूप वेगळे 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 गेम खेळत बसतो आम्ही बहीण बहीण आम्ही. आणि खरंच खेळायला पाहिजे. आपण मोठ्या ह्याचं काय आलं पण आपला बचपन तर चाललं नाही पाहिजे.
ये घे पाणी.
नंतर मम्मीच्या आल्या आणि ते जेवलं पण सगळं झालं आमचं. आणि मी ब्लॉग एंड नाही करणार आहे, ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे.
हातरू नको अंगावर. हा
का आता मी देवाला पण जाणार आहे एक तारीखला, कोणारी याला माझ्या तिथे जाणार आहे. अं, मम्मीचं नवस सौदती, येस हां सौदती यायला मला जाणार आहे.
शोधती.
तर मम्मीचा नवस आहे देवाचा, तर आम्ही तिथं जाणार आहे. आणि त्याच्यामुळे हा जो ब्लॉग आहे म्हणजे कंटिन्यू होणार आहे एक तारीखपर्यंत नाही, म्हणजे उद्याचं डेलीचं मी काय करणार रुटीन बिटिंग ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आम्हाला देवीसाठी खूप काय काय मतलब सामान घ्यायचं, जे नवस बोललो ते सगळं सामान घ्यायचं आहे. आणि आरतीची काही तयारी आहे आमची, ते सगळं तयारी करून घेणार आहे. आता दोन दिवस राहिले, दोन दिवसांना आपण निघायला एक देवाच्या तर निघायचं आहे, तर आम्ही सगळे निघणार आहेत. आमची मोठी ट्रिप निघणार आहे मस्तपैकी, त्याच्यावरून तो ब्लॉग पण येणार, ते ब्लॉग पण बनवणार आहे. तर आता गुड नाईट. आम्ही रात्री हे ना मला ना एक पिक्चर दाखवत आहे. कुठल्या पिक्चरचं नाव काय?
Scooby Dog.
Scooby dog. आणि हे मी कधी बघितलं का, दोन हजार पाचला आली ही मूवी, कार्टून मूवी आहे. आणि मला love I love cartoon, I love cartoon movie यार, मला एवढी आवडते ना मला कार्टून मूवी. मी सिंचनचे हर एपिसोड बघितले, हर एपिसोडची मूवी जेवढे पण आहे मी सगळे बघितले. आणि हीच कार्टून सिंचनचे नाही आहे, बट कुठल्या कार्टूनची मूवी आहे?
Scooby Dog.
Scooby डॉगची आहे. आणि मला जे ट्रेलर बघ पिक्चर बघते ना, मला एक नंबर वाटतंय. सो येस, आता ही पिक्चर बघतोय कसं वाटतंय, मला लय भारी वाटलंय, एक नंबर आहे पिक्चर ही. तर आता बघू कॉटन, खूप दिवसानंतर कार्टून बघतोय. थोडा थोडा सीन दाखवते थोडेसे, बघू शकतात
ये रिअल स्टोरी है.
है ना.
ल्युटोपिया.
हम्म
सन इकतालीस बी सी ई में जब रोमन फौज ने इजिप्ट पर हमला किया, मैं क्लियोपेट्रा, फेरोज की आखिरी
क्लियोपेट्रा.
हम्म
वारिस, रिवर नाइल के जरिए भाग निकली।
अजून आत्मा आहे तिकडे इजिप्तला.
हा
हम्म.
मेरी बादशाहत गिर चुकी थी, पर मैं।
तिला.
चालेल. बँकेत आमचं थोडंसं काम आहे, माझंच काम आहे. तर मम्मी बोलली तो पहिला बँकेचं काम करून घे आणि एक काम आहे तो काम पण करून घे. मग ते दोन्ही काम झाल्यानंतर मग आपण देवीचं काही ओटीचं सामान विमान आहे ते उद्याच करू. म्हणजे ठीक आहे चालेल बोललो. आणि आता आहो घरी आहेत आणि तुम्हाला सांगितलं त्यांचं थोडंसं म्हणजे साईडला गाडीनं कट मारून गेली, थोडं त्यांच्या गाडीला असं क्रॅक आले थोडे थोडेसे, तुम्हाला दाखवते. पण यार असं बरं नाही आहे, नशीब गाडी पूर्ण फुटली ना, त्यांना असं काही झालं नाही आहे सकाळ सकाळी. आणि सकाळ सकाळी माणसाला खूप घाई असते कामाची, आणि ते कामाला पण नाही गेले. होऊन द्या, नशीब काही झालं नाही त्यांना पण. श्री स्वामी समर्थ समर्थ खरंच. मग दाखवते बघा, इथून गाडीला क्रॅक आलेत. आणि हे तर पहिले आलेलं ना, हा जेव्हा मी जेव्हा जात होतो तेव्हा शिरूला तेव्हा आलेलं की तेव्हा खडू नको त्याला. इथं हा हे मेन आहे, हे जे असं आहे ना हे अर्ध झाले पूर्ण, बघू शकता. कोणाची नजर लागली काय माहित नुसतं गाडीला, म्हणजे प्यारी गाडीला रे, हे स्वीट नुसतं नजर लागते. जाऊन दे, आपण लिंबू मिरची लावू. तर आता जाऊ बँकेमध्ये, थोडंसं आमचं काम आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं अजून एक काम आहे, ते काम झाल्यानंतर मग तो चला.
साढ़े ग्यारह बजे हो गया, ग्यारह बजे का साढ़े बारा बजे तुम्हारा.
चल.
आईना पण जरा हे जरा आईना वाकडा.
काय काच पण वाकडायला.
हे काय पोझिशन वाकडी झाली आहे जरा.
सोड, जाऊन चल. घरी आले फायनली. तर अं, तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा. लाईक, फॉलो, कमेंट नक्की शेअर करा. आणि बाय. उद्या पण ब्लॉग येणार आहे. हा थोडासा कंटिन्यू राहणार ब्लॉग थोडासा. सगळी थोडं थोडं आले जमाना. तर सगळ्याला बाय.